नमस्कार. नृत्य गीत रामायण पुष्प आठवे आणि अखेरचे. राम श्रीराम. माझा राम, तुझा राम, तुमचा राम, आपला राम. जन्मता क्षणी हसला राम, खांदा देता पुन्हा श्रीराम. अडता राम नडता राम, ठेच लागुनी पडता राम. श्वास कोंडता उलटा राम मरा. श्वास कोंडता उलटा राम, हिरव्या पानी प्राणराम. जनात राम मनात राम, राममुख हेच राम सुख. युद्ध करता परशुराम, युद्ध करता परशुराम, चित्ती असो शांताराम, महात्म्याचा हे राम, बंदुकीचा नथुराम, गाथा तरवी तुकाराम, बाइंडर भला सखाराम, रामानुज गणित सोडवी, भगत राम गोडी वाढवी. चातुर्य राम माधुर्य राम, देणे घेणे नेने श्रीराम. चंद्रराम इंद्रराम ताराराम मंद्रराम. श्रीमंतांचा धनी राम, श्रीमंतांचा धनी राम, गरिबांचा भिकूराम, रजवाड्यांचा राजा राम, हरिजनांचा जगजीवन राम, अभिजनांचा अभिराम, बहुजनांचा कांशीराम, धनराशीवर सुखराम, सोडून सारे तुळशीराम. नेत्या लागे चेलाराम, नेत्या लागे चेलाराम, तसाच ऐसा चोलाराम, हृदयामध्ये धुंडीराम, आक्रमकांचा चंडीराम, दाणे वेची मोतीराम, शरीर सौष्ठव गोटीराम. तुपात साजूक हल्दीराम, तुपात साजूक हल्दीराम, घसीटाराम बाप्पा जलाराम. काळा राम गोरा राम, छोटू राम मोटू राम, सावळा राम लखन राम, दयाळू राम कृपाळू राम, कोतवाली घाशीराम, कोतवाली घाशीराम, काळ करते शिवराम, शिर्डीमध्ये साईराम, पन्ना रूपी दाईराम, कथेत रमवी मुरारी राम, व्यथेत हसवी तेनालीराम. आया राम अन गया राम, आया राम अन गया राम, सर्व सांभाळी सिया राम, राम प्यारी राम चरण, नेक राम राम शरण, रामनाथ रामदास रामरास रामहास. धनुर्धारी लिंबाराम, धनुर्धारी लिंबाराम, पापधुण्या गंगाराम, राम भरोसे राम कली, रामदेव पतंजली. आसाराम तळीराम रघुराम बळीराम, नृत्यकृती बालकराम, जगा हाकितो चालकराम. रामकृष्ण राममूर्ती, रामकृष्ण राममूर्ती, रामलिंग रामदुराई, काया राम आत्मा राम, संताराम बंताराम, रंजन राम मोहन राम, दत्तराम मनोहर राम. शबरीचा उष्टाराम, शबरीचा उष्टाराम, केशवाचा द्रष्टाराम, कबीराचा शेलाराम, मारुतीचा भोलाराम. श्वासराम, श्वासराम उच्छ्वासराम, श्रद्धाराम विश्वासराम, तन मन धन राम रतन राम, श्रीराम जय राम जय जय राम. मिजो, रामनवमी 2025. आजचा बोनस. रामनवमी 2021 साली हे लिहिलं मी. क्वारंटाईन होतो त्यामुळे बहुधा शांतपणे लिहिलं. रामरायाची काय 108 जितकी काय नावं झाली असतील ती त्यानेच माझ्याकडून लिहून घेतलं. मितिशाबरोबर गेल्या वर्षी अष्टनायिका लघुलेख मला केली तेव्हाच तिचं नृत्यातील नैपुण्य कळलं होतं. आनंद आहे की यंदाच्या राम लघुलेखनमालेला तिने होकार दिला आणि त्याचमुळे गीतरामायणाचं नृत्य गीतरामायण झालं. आजचं नृत्य म्हणून आहे रामस्तुती. हे गीत मात्र गीतरामायणातील नाही, पण अर्थातच सुप्रसिद्ध गीत आहे श्रीरामचंद्र कृपाळू भजमन. यंदाच्या राम लघुलेखमालेची सांगता मितिशाच्या या नृत्याने. अत्यंत अवघड अशा एका पायावर तोल सांभाळत पद्मासन घालण्याची क्रिया किंवा अशीच दुसरी अवघड मुद्रा मितिशा लीलया पार पाडते. या गीताची चालही जरा वेगळी आणि नेहमीपेक्षा गतिमान आहे. अर्थातच नृत्य त्यामुळे अधिक जोमदार झालं आहे. श्रीराम. टीप: मितिशाबरोबर मी यापूर्वी अष्टनायिका लघुलेखमाला सादर केली आहे. रसिकांना ती माझी वेबसाईट mijoindia.in आणि यूट्यूब चॅनल Mijo Laghulekh यावर पाहायला मिळेल. श्रीराम.